सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज मोसंबीच्या झाडावर आगरी असतानाही आणि मोसंबीच्या बागेमध्ये पाणी असतानाही मोठ्या प्रमाणामध्ये पानगळ का सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ही पानगळ किती तारखेपर्यंत आपल्या बागेमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते आणि या पानगळीमुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये काय परिणाम होणार आहे आणि नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये आपण जे शेतकरी बांधवांना, मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांना पाणी द्यायला सांगितलं होतं, त्या पाण्याचा आणि पानगळीचा काय संबंध आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी हरी लगाने, समाधानी शेतकरी या आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण बघू शकतो की दाखवा बरं, की या झाडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असे शूट म्हणजे नवती पाहायला मिळत आहे, तरीही या झाडामध्ये पानगळ आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पानगळ ही आपल्याला आता सध्या आपल्या बागेमध्ये पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, खरं तर मोसंबीमध्ये ओलावा असताना आणि झाडामध्ये नवती निघत असताना सुद्धा पानगळ ही सुरू आहे. याचं कारण जर बघितलं आपण तर मित्रांनो, सध्या थंडी सुरू झालेली आहे. मागील एक आठवड्यापासून अनेक भागामध्ये आपल्याला थंडीचा प्रभाव जाणवत आहे आणि मित्रांनो, या थंडीमुळे आपल्या मोसंबीच्या बागेतील जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू असतात, जे जीवाणू आपल्या मोसंबीच्या झाडाला काही खनिजे, अन्नद्रव्ये पुरवत असतात, तर हे जीवाणू सध्या बरेचसे जीवाणू सुप्तावस्थेत गेलेले आहे आणि जे काही जीवाणू आहे ते जीवाणू सध्या चाळीस ते पन्नास टक्केच काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की झाडामध्ये एक जलवाहिनी असते, जी जलवाहिनी जमिनीतलं प्रथिने, खनिजे हे आपल्या झाडाला पोहोच करत असते आणि मित्रांनो, मुळ्याच्या माध्यमातून जलवाहिनी हे काम करत असते, परंतु मुळ्यांना सध्या हे जीवाणू काम करत नसल्यामुळे या मुळ्यांना खालून अन्नद्रव्य मिळत नाही, त्यामुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला पानगळ पाहायला मिळते. मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये विशेषतः आपल्याला जाणवतं, हे पहिलं कारण आहे की मोसंबीच्या झाडावर नवती असताना सुद्धा, जमिनीत ओलावा असताना सुद्धा या आपल्या उपयुक्त जीवाणूंनी काम करणं बंद केलं असल्यामुळे आपल्या बागामध्ये आपल्याला पानगळ पाहायला मिळते. मित्रांनो, आता दुसरे कारण जाणून घेऊ की आपल्याला माहीत आहे की झाड प्रकाश संश्लेषणा संश्लेषणाद्वारे आपलं अन्नद्रव्य तयार करत असतं करत असतं. झाडाला आपलं अन्नद्रव्य करण्यासाठी तयार करण्यासाठी म्हणजे प्रकाश संश्लेषणासाठी आपल्याला मोसंबीच्या ज्या जलवाहिन्या असतात त्या जलवाहिन्या मुळ्याद्वारे आपल्या पानापर्यंत अन्न पाणी पोहोचत असतात आणि पानं हे सूर्यप्रकाश घेऊन आपलं ग्लुकोज म्हणजे आपलं खाद्य तयार करत असतं. परंतु सध्या आपण बघतो की बावीस डिसेंबरपर्यंत आता दिवस हा कमी कमी होत जाणार आहे आणि रात्र मोठी होता होणार आहे. याच कारणामुळे दिवसा आता आपल्या मोसंबीच्या झाडाला कमी प्रकाश मिळत असल्यामुळे आपल्या मोसंबीच्या झाडाला अन्न प्रकाश संश्लेषण क्रिया करण्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे आणि त्या का त्या कारणामुळे सुद्धा आपल्या झाडामध्ये पानगळ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, झाडाला अन्नद्रव्य तयार करण्यासाठी जे प्रकाश लागतो तो आता कमी कमी मिळत असल्यामुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आता ओलावा असूनही आणि आपलं आपलं झाड हिरवगार असूनही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पानगळती पाहायला मिळते. आता मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांना असाही प्रश्न पडला असेल की मग आता थंडी तर सर्व पिकांना आहे, सूर्यप्रकाश कमी तर सर्व पिकांना मिळत आहे, मग मोसंबीच्या बागेमध्येच का पानगळ होत आहे, इतर पिकामध्ये पानगळ का होताना पाहायला मिळत नाही? तर मित्रांनो, मोसंबी आपलं हे सदाहरित पीक नाही आहे. या मोसंबीची पानगळती विशिष्ट काळामध्ये विशिष्ट टप्प्यामध्ये होत असते, त्यामुळे इतर पिकामध्ये सध्या पानगळती पाहायला मिळत नाही, परंतु आपल्या बागेमध्ये मात्र पानगळती पाहायला मिळते. याचं कारण मित्रांनो, मोसंबी हे पान सदाहरित वृक्ष नाही, तर हे पानगळती करत असतं. मित्रांनो, यानंतर आता जाणून घेऊ की आपण जे काही शेतकरी बांधवांना स्टोरेजच्या काळामध्ये कळीच्या शेतामध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पर्यंत आपण पाणी द्यायचं सांगितलं होतं आणि जी हलकी जमीन आहे या शेतकरी बांधवांना आपण डिसेंबर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाणी भरायला सांगितलं होतं. मित्रांनो, या पाण्याचा आणि आता सुरू असलेली पानगळती याचा काय संबंध आहे? तर मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये अखेरच्या पावसानंतर सुद्धा एकदम पाणी दिलेले आपल्याला पाहायला मिळतात, परंतु काही शेतकरी बांधवांनी पावसाच्या पाण्यावरच आपली मोसंबीची बाग तानावर सोडलेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी आपली मोसंबीची बाग ही पावसाच्या पाण्यावर तानावर सोडलेली आहे अशा बागेमध्ये यापुढच्या काळामध्ये आताही त्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पानगळती पाहायला मिळेल आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा खूप लवकर खूप फास्ट मोसंबीची पानगळती आपल्याला पाहायला मिळते. परंतु ज्यांनी स्टोरेज पिरियडमध्ये पावसानंतर सुद्धा आपल्या मोसंबीच्या बागेला नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पाणी दिलेलं आहे अशा मोसंबीमध्ये मात्र आता चांगलं स्टोर स्टोरेज तयार होणार आहे आणि ही पानगळती हळूहळू सुरू होणार आहे. मित्रांनो, आता ही पानगळती किती कालावधीपर्यंत किंवा कुठपर्यंत होत राहणार आहे? मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की वर्षातील सर्वात छोटा दिवस हा बावीस डिसेंबर असतो आणि तोपर्यंत आपल्याला यापुढच्या काळामध्ये जवळपास एक महिना आपल्याला दररोज कमी कमी प्रकाश मिळणार आहे आणि याच कारणामुळे थंडीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये जाणवणार आहे. या कारणामुळे जमिनीमध्ये जी थंडी असते, जी आपली वातावरणामध्ये थंडी असते, त्या थंडीमुळे जीवाणूचं काम कमी झालेलं आहे आणि सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे म मोसंबीच्या झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया कमी प्रमाणात सुरू असल्यामुळे आपल्या मोसंबीच्या झाडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पानगळती आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, ही पानगळती आपण आर्टिफिशियली थोड्या प्रमाणामध्ये थांबवू शकतो, परंतु आता तो आपला विषय नाही. आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पानगळती होण्याचे कारण आपण बघितले. मित्रांनो, यापुढच्या वेळेमध्ये आपण जाणून घेऊ की पानगळती झाल्यानंतर आपण आपल्या मोसंबीच्या बागेला आंब्याबहाराचं पाणी देण्याचं पाणी देण्याचा योग्य काळ कोणता आहे. कारण आपण बघतो की अनेक वेळेस अनेक शेतकरी म्हणतात की मी माझ्या झाडाला ताणाही चांगला बसला, पाणीही दिलं होतं, डोसही दिला होता, गा गावरान खतही दिलं होतं, तरीही माझ्या झाडामध्ये फ्लावरिंग चांगली झाली नाही. याची जी कारणं आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. कारण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर आपण जाणून घेतली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की मोसंबीच्या बागेमध्ये सध्या कोणत्या कारणामुळे पानगळती सुरू आहे. धन्यवाद.